कामगार संघटना वडवणी तालुक्याच्या वतीनं एक आनंद मेळावा घेण्याचं आज आयोजित केलं होतं. त्या अनुषंगानं वडवणी तालुक्यातील महादेव मंदिर येथे मेळावा घेण्यात आला. आणि याबद्दल सांगायचं झालं तर या ज्या महिला आहेत, पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन देणाऱ्या या महिला बऱ्याच दिवसापासून दोन हजार तीन पासून शाळे शाळेमध्ये शिजून देण्याचं काम करतात. यांना खूप कमी तुटपुंज्या मानधनावर त्यांना काम करावं लागतं. त्यांचा वेळ शाळेमध्ये कमीत कमी सहा तास वेळ दि- दिला जातोय. अडीच हजार रुपये महिना म्हणजे त्र्याऐंशी रुपये रोज दिला जातोय. आता कुठं शासनानं गेल्या पाच जु जुलैच्या मीटिंगमध्ये त्यांना एक हजार रुपयाचे वाढ करून एक थट्टा केलेली आहे. म्हणून आमच्या संघटनेच्या वतीनं आणि या महिलांच्या वतीने सांगण्यात येत आहे की येत्या काळामध्ये जर या महिलांच्या मानधनात नाही वाढ केली तर आम्ही येत्या विधानसभेच्या काळा विधानसभेमध्ये आम्ही या नक्कीच हे सरकार जे आहे या सरकारच्या विरोधात मतदान करून आमच्या बाजूचं सरकार आणण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि या कामगारांना किमान वेतन देण्याचं काम या शासनाने केलं पाहिजे. आमची दुसरी लढाई अशी आहे की केरळ राज्याप्रमाणे या महिलांना अठरा हजार रुपये मानधन दिलं पाहिजे. तामिळनाडू राज्याप्रमाणे यांना ह्या महिलांना क्लास फोरचा दर्जा दिला पाहिजे आणि उत्तराखंड आणि हरियाणा राज्याप्रमाणे यांना दहा महिन्याच्या ऐवजी बारा महिने मानधन दिलं पाहिजे. या ठिकाणी आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही मेळावे घेऊन त्या कामगारांमध्ये जनजागृती करून येत्या काळामध्ये खूप मोठं आंदोलन, सप्टेंबर आचारसंहिता लागायच्या अगोदर खूप मोठं आंदोलन उभं करून आझाद मैदानावर नेऊन त्यांच्या नक्कीच आम्ही मागण्या पदर पाडून घेण्याचं काम संघटनेच्या वतीने करण्यात आले. या ठिकाणी एवढंच बोलतो.
अरे कोण म्हणतंय देत नाही? किमान वेतन अठरा हजार रुपये मिळालाच पाहिजे. किमान वेतन अठरा हजार रुपये मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? महाराष्ट्र सी I T U जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. महाराष्ट्र सी I T U जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. अरे आवाज दो, अरे आवाज दो. अरे खिचडी आमच्या हक्काची. अरे खिचडी आमच्या हक्काची.
किमान वेतन मिळालंच पाहिजे. किमान वेतन मिळालंच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? किमान वेतन आमच्या हक्काचं. किमान वेतन आमच्या हक्काचं. शालेय पोषण आहार कामगारांना शासकीय सेवेत कायम केलंच पाहिजे.
शालेय पोषण आहार कामगारांना शासकीय सेवेत कायम केलंच पाहिजे.
महिलांच्या महिलांच्या संदर्भात काय मागण्या आहेत आपल्या आणि कशा पद्धतीचं कामगारांचं काम चालू आहे थोडक्यात?
आमच्या महिलांच्या मागण्या की शालेय पोषण आहारमध्ये जवळपास दोन हजार तीन पासून आमच्या महिला काम करतात आणि त्यांना का फक्त ज्यावेळेस का लागू झाल्या होत्या त्यावेळेस फक्त पन्नास पैशाला मुलगा होता. एका एका मुलामागे त्यांना फक्त पन्नास पैसे मिळत होते. आता आम्ही संघटनेने लढा लढून लढून जवळपास आज बावीस वर्ष आम्ही शाळेमध्ये आहार शिजवण्या शिजवण्याचं काम करतो. तर आता संघटनेमुळं आमच्या मानधनामध्ये आता साडेतीन हजार रुपये मानधन झालेलं आहे. आणि आमच्या मागण्या अशा आहेत की विनाकारण विना चौकशी कामगाराला कमी नाही केलं पाहिजे. कारण हे राजकारण आलं, गावाचे सरपंच बदलले की त्यांना महिलांना त्यांच्या वतीची महिला लावायची असते आणि जवळपास पंधरा पंधरा वर्ष झालं त्या महिला काम करतात, तरी पण त्यांच्यावर असा गदा येतो की गावातलं राजकारण शाळेपर्यंत येतं. आणि जवळपास त्या महिला काही महिला पंधरा वर्ष झालं काम करतात, काही महिला तेवीस वर्ष झालं काम करतात. आणि अशा महिलांना विनाकारण विना चौकशी शालेय व्यवस्थापन समिती असेल, मुख्याध्यापक असतील, त्यांना काम कामावून कमी करण्याचे कटकारस्थान रचले जाते आणि त्यांना कमी केलं जाते. बऱ्याचशा शाळेवर ही संघटनेमुळे त्या महिलांना कामावर घेतलेलं आहे. मग आम्ही ह्या कामगाराच्या पाठीमागे राहून आमच्या मागण्या आहेत की आम्हाला किमान वेतन मिळायला पाहिजे. आज तीन वर्ष झालं की तीन महिने झाले तरी कामगाराला लगेच शासकीय सेवेत लागू करून घेतात, पण आज जवळपास वीस वीस बावीस बावीस वर्ष कामगार काम करतात, पण त्यांना शासकीय सेवेचा लाभ नाही, दर्जा नाही. त्यांना त्यांना साधं कामगार सुद्धा म्हणत नाहीत, त्यांना खिचडीवाल्या भातावाली बाई म्हणण्यात येते. मग आमच्या महिला सकाळी नऊ वाजल्यापासून तर दुपारी दोन वाजेपर्यंत शाळेत काम करतात. शाळा झाडण्याचं आसन, शाळा साफसफाई करण्याचं आसन किंवा इतकंच नाही तर त्यांना टॉयलेट सुद्धा साफ करून घेतले घेतले जाते. मग अशा आमच्या महिलांनी महिलांना शाळेमध्ये मग शिपाई म्हणून तरी लागू करून घेतलं पाहिजे. जे की शिपाई शाळेमध्ये जो काम करतो त्याच महिला शालेय पोषण आहार शिजवण्याचं काम करतात आणि त्याच महिला शिपाई म्हणून पण शाळेमध्ये काम करतात. मग आम्हाला किमान वेतन किमान वेतन मिळालं पाहिजे की आमच्या महिला शिपाई म्हणून पण काम करतात. शाळेत ज्या ज्या शाळेमध्ये महिला खिचडी बनवतात त्याच शाळेमध्ये शिक्षकाला एक लाख रुपये पगार आहे. मग त्याच शाळेमध्ये लेकरांना खाऊ शिजून खाऊ घालण्याचं आमची महिला काम करते, तर त्यांना फक्त आत्ता आणखीन खात्यावर पण पैसे जमा झालेले नाहीत, फक्त त्र्याऐंशी रुपये रोज आहे. मग असं कोणत्याच क्षेत्रामध्ये एवढा कमी पगार नाहीये, कोणत्याच कामगाराला इतका कमी दर्जाचा पगार नाहीये. त्या त्र्याऐंशी रुपयामध्ये त्यांचा घर प्रपंच कसा भागवणार, लेकरांचं शिक्षण कसं करणार आहेत? याच्यासाठी आम्ही शासनाला वेळोवेळी मोर्चा काढतो. मुंबई सारख्या ठिकाणी आझाद मैदान असेल, दिल्लीच्या ठिकाणी आम्ही मोर्चा घेऊन जातो किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी मोर्चा काढतो, तालुक्याच्या ठिकाणी बीओ ऑफिसला मोर्चा काढतो. असं आम्ही सतत आमचा एक लढा सुरू असते की एक रस्त्यावरची लढाई लढतो आणि दुसरी लढाई आम्हाला खिचडीच्या पातेल्यासोबत लढावी लागते. तिसरी लढाई शालेय व्यवस्थापन समिती शिक्षक असतील त्यांच्यासोबत पण लढावी लागते, कारण ते त्या पातेल्यापासून ते शिकवायचं तर काम करतच नाही, त्यांना फक्त खिचडीच्या पातेल्यापाशीच उभा राहायला लक्ष ठेवायला हे होतंय. त्या ज्या शाळेवर आमच्या कामगार खिचडीचं काम सगळं साहित्य आणण्याचं इंधन भाजीपाला पुरकार आणतात त्या शाळेचा आहार खाऊन बघा खूप चांगला असतो. ज्या शाळेवर शिक्षक आणून देतात तिथं काहीच साहित्य आणून दिलं जात नाहीये, त्या शाळेतली लेकरं खिचडी सुद्धा खात नाहीत. मग अशा आमच्या कामगारांवर अन्याय होत आहे. आमच्या कामगाराच्या मानधनात वाढ झाली पाहिजे आणि त्यांना शासकीय सेवेत कायम करून घेतलं पाहिजे, एवढीच आमची इथं मागणी आहे. आणि एवढंच आम्ही सतत वारंवार मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगत राहतो की आमच्या कामगाराचा विचार करा आणि आमच्या कामगाराला शासकीय सेवेत कायम करून घ्या.